सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नियंत्रण रेषा ओलांडून पाकिस्तानात गेलेल्या चंदू बाबूलाल चव्हाण या सैन्यातून बडतर्फ करण्यात आलेला आहे. यानंतर चव्हाण यांनी स्वतःचं यूट्यूब चॅनल काढून अपप्रचार करत सैनिकांमध्ये बंड घडवून आणण्याचा प्रयत्न सुरू केला होता. या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात मे महिन्यात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या गुन्ह्यात चव्हाण यास देवळाली कॅम्प पोलिसांच्या गुन्हे शोध पथकानं काल गुरुवारी 10 जुलै रोजी धुळे येथील मोहाडी पोलीस स्टेशन हद्दीतून ताब्यात घेतलेला आहे. त्याला रात्री 10 वाजता देवळाली कॅम्प या ठिकाणी आणण्यात आलेला आहे. सैन्य दलाच्या वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांविषयी चुकीची माहिती पसरवून सैनिकांना वरिष्ठांवर हल्ल्यासाठी चिथावणी देण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात चव्हाण याच्या विरुद्ध येथील आर्टलरी स्टॅटिक वर्कशॉप येथे कार्यरत असलेले फिर्यादी सचिन गंगाधर गुंजाळ यांनी तक्रार दिलेली होती. या तक्रारीनुसार संशयित चंदू चव्हाण यानं सोशल मीडियामध्ये भारतीय सैन्य दलाबाबत खोटी आणि बदनामीकारक माहिती व्हिडिओद्वारे प्रसारित केली. याबाबतचे काही व्हिडिओ गुंजाळ यांना वरिष्ठ अधिकारी यांनी आर्टलरी स्टॅटिक वर्कशॉप येथे बघावयास दिले. यावेळी त्यांनी ते बघितले असता चव्हाण यांना स्वतःच्या यूट्यूब चॅनल सुरू करून त्या व्हिडिओ जाणीवपूर्वकरित्या सैन्य दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या घरी काम करण्यास नकार दिला म्हणून सैन्यातून बडतर्फ केल्याचा आरोप केलेला आहे. बडतर्फ केल्यानंतरही तो सैनिकी गणवेश परिधान करून जनतेची सहानुभूती मिळवतो, तसेच शहीद जवानांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांवर अन्याय होतो अशी चुकीची माहिती दिली आहे. पोलिसांनी त्याच्यावर BNS कलम 161, 168 नुसार गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, Nashik news, Dhule.